प्रेक्षक मित्र आहोत तर नमस्कार. आजच्या भागामध्ये मम्मी साहेब मंजूच्या घरी मंजूला नेण्यासाठी आणि तिची माफी मागण्यासाठी येतात. तर आता ज्या मम्मी साहेब असतात त्या म्हणतात की सॉरी, मला माफ कर मंजू, माझ्याकडून चुकलं. तर आत्याबाई म्हणतात की मी ऐकलंच नाही, काय म्हणल्या तुम्ही, मोठ्याने बोला दर्शिक, आम्हाला ऐकू येत नाही, परत माफी मागा, तुम्हाला अशी माफी नाही, तुम्ही तिच्या पायावर नाक रगडून माफी मागा. तर आता लगेच मंजू म्हणते की आते गं बस, काही पण बोलू नकोस, त्यांना असं का बोलते? तर आता लगेच ज्या मम्मी साहेब असतात त्या म्हणतात फुकटे तू गप्प बसती का, फुकटीला काही काम नाही आहे, मी बोलत आहे ना तिच्यासोबत, तू कशाला मध्ये मध्ये बोलते ग फुकटी, असं म्हणल्यावर आता लगेच मंजूच्या आईला खूप राग येतो. आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या म्हणतात फुकटीला काही काम ना दाम, काही पण बोलत राहते तू, आणि काय ग मी माझ्या सुनाला न्यायला आले. आता ती लगेच म्हणते की हो ना, तुमची लाडाची सून एवढे दिवस बरं इथं ठेवली, आता आम्ही येऊन देईल का तिला, असं म्हणत असतात. तर आता इकडं मुकादम घरी येतो आणि हातपाय धुत असतो. तिथं त्यांची बायको येते आणि म्हणते की अहो तुम्ही खूप दिवसांनी घरी आले, मला किती आनंद झालाय माहिती का, लय आनंद झालाय मला. तर मुकादम म्हणतो की मला पण खूप आनंद झालाय, आता खूप आनंद साजरी करायचा आहे आपल्याला, असं म्हणत असतात. तर आता लगेच मुकादमाची बायको म्हणते की काय हो, बरं झालं तुम्हाला त्या ताजसाहेबाच्या माणसांनी सोडलं, नाही तर अवघड झालं असता खूप, ते ताजसाहेब असा कसा माणूस आहे. तर आता फोन येतो आणि ते पंकज बोलतो असं म्हणतो की अभिनंदन अभिनंदन, तुम्ही घरी सोडलं गेलं तर, आणि तुम्ही सत्याची एका दिवशी सुटका झाली त्यामुळं. तर आता फोन बंद होतो. लगेच मुकादम त्याच्या बायकोला म्हणतो की खूप भारी झालं पण, आणि सत्याला मला एका दिवशी सोडलं हे पण चांगलं आहे, पण या त्या ताजसाहेबाच्या मनात एक असतो आणि पोटात एक असतं आणि करतो एक तो, असं म्हणत असतात. तर इकडं मंजूला घरी होत सत्या मंजूची वाट बघतो आणि तिथे मंजू येते. सत्याला खूप आनंद होतो आणि सत्या लगेच हसायला लागतो. तर मंजू येते आणि सत्या आणि मंजू एकमेकाकडे बघत राहतात. तर आता इकडं जी सपनी आणि कविता असतात त्या लगेच नाचायला लागतात. तर आता मंजू आहे तिला मम्मी साहेबांनी काढून दिलेलं हे सगळं आठवतं. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात जा ऑप्शनची तयारी कर सपने आणि ऑप्शनचं ताट घेऊन ये. तर ऑप्शनचं ताट घेऊन येते आणि मंजूला आणि सत्याला सोबत ती ओवाळते, दोघांना एकमेकाला ओवाळते आणि तिला मंजूला म्हणतो की सत्या ठेवा आता वाघमारे, सगळं विसरून घरात पाऊल टाका आपल्यावाला. तर मंजू आता घरात पाऊल टाकते आणि घरामध्ये येते. तर आता सत्या म्हणतो की आपल्या घरी आलो कसं सगळे एकत्र आलो भारी वाटतं ना, सगळ्यांना खूप आनंद होतो मंजू घरी आल्यानंतर. आता मंजू आतमध्ये जाते आणि ज्या मम्मी साहेब असतात त्या तिथे उभे राहतात आणि त्यांना सपनी म्हणते की काय हो मम्मी साहेब, पाहिली का तुमची लाडकी सून आली आता घरात, आता काय शांत बसायचं काय, तुम्हाला सगळा अपमान झालाय तुमचा, सगळ्यांसमोर माफी मागावं लागली तिची. तर आता मम्मी साहेब म्हणतात की नाही ग, मी याचा बदला घेणार आहे तिच्याकडून, असं म्हणत असतात. तर सत्या म्हणतो की वाघमारे खूप दिवसांनी तुम्ही मला भेटलात माहिती का, आणि आपण एकत्र आलोय आणि आता असं वाटतंय सारखं तुमच्या डोळ्यात बघत राहावं आणि सारखं तुमच्या डोळ्यातच राहून जावं, असं मंजूला सत्या म्हणत असतो. ते दोघं एकमेकाच्या पूर्ण प्रेमात पडलेले असतात आणि सत्या मंजूकडे आणि मंजू सत्याकडे बघत राहतात.
तर आता मंजू म्हणते की सत्या, खरंच खूप चांगलं झालं, आपण किती दिवसांमध्ये एकत्र आलो आहेत. आणि असं बोलत असताना सत्या मंजूचा हात हातात घेतो आणि म्हणतो की वाघमारे, तुम्ही खरंच माझ्यासाठी किती केलं आहे ना, मी विसरू शकत नाही तुमचे हे उपकार. तुम्ही माझ्यासाठी खरंच किती चांगले आहात वाघमारे, तुम्ही हरून न जाता माझ्यासाठी सगळं काही केलं, असं बोलत असतात. आणि आता सत्या मंजूला जवळ घेतो आणि सत्या आणि मंजू एकत्र येत असतात आणि मंजू सत्याकडे, सत्या मंजूच्या डोळ्यात बघत राहतो. आता ज्या इकडे सत्या आणि मंजू एकत्र येतात, पण इकडे मम्मी साहेबांना खूप राग येतो त्यांचावाला. सत्या आणि मंजू यांचा रोमॅन्टिक सीन चालू असतो. तर आता इकडे मम्मी साहेब म्हणतात की आता काय ह्या दोघं आलेत, आता जी नेबलट आली आहे घरी, नेबलटला आणावं लागलं आहे घरी. आता सपनी आणि मम्मी साहेब तिकडे बेडरूममध्ये येतात आणि आता मम्मी साहेब म्हणतात की मी सोडणार नाही या नेबलटला, ही नेबलट आहे ना खूप आगाव आहे, आता हिला मी कधी सोडणार नाही. तर सकाळी सगळेजण सत्यांती तयार होऊन सगळेजण खाली नाश्त्यासाठी येतात आणि मंजूनी सगळ्यांसाठी नाश्ता बनवलेला असतो. तर आता लगेच जी मंजू आहे ती सगळ्यांना नाश्ता वाढते. आता सगळ्यांना खूप आनंद होतो, सगळेजण खूप आनंदी असतात, कारण आता मंजू सत्या दोघं घरी आलेले असतात. तर आता सवी म्हणते की खरंच मंजू वहिनी तुम्ही घरी आलात ना, खूप आनंदाने घर भरून गेलं, खूप भारी वाटलं. तेवढ्यात तिथे मम्मी साहेब येतात आणि त्या नाश्ता करायला बसतात. सगळेजण त्या मंजूचंच कौतुक करत असतात. हे बघून मम्मी साहेबांना खूप राग येतो आणि मम्मी साहेब खूप चिडतात. आता चित्रकार म्हणतात की खरंच मंजू तू घरी आली ना, घराला घर पण आलं आहे आणि खूप दिवसांनी तुझ्या हातचा नाश्ता आम्हाला खायला भेटणार आहे मंजू. तर आता जयदीप म्हणतो की मला हे नाश्ता बघून इतका आनंद झाला ना का बस, तुम्ही नव्हत्या ना वहिनी, एवढा ना स्वादिष्ट नाश्ता आम्हाला भेटलाच नाही. तर आता लगेच चित्रकार म्हणतात मंजू तू पण बस ना, तू पण कर ना नाश्ता. तर आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या रागा रागा निघून जातात तिथून आणि सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही मम्मीचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही घ्या नाश्ता करून, तिचं काय कायमचंच आहे. तर जयदीप म्हणतो की हो वहिनी, नाश्ता एकच नंबर झालेला आहे, हे माझं वास घेऊनच माझं पोट भरलं आहे. आता मंजूला पण खूप आनंद झालेला असतो, पण ती विचार करायला लागते की मम्मी साहेब इथून निघून गेल्या राग राग, असं नव्हतं करायला पाहिजे मम्मी साहेबांनी, असा विचार करत असते. बघूया पुढच्या भागात काय होईल, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.